घरीगाय तो, तो अरे बेटा मी दिल्लीत होते दो, दो ता ता वो वो थो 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 ते बघून माझं जीव कासावीस स्वतःलाच बीपी लो झालं असं रे लेकरांना असं रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी दोन तीन वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देऊ काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच कळे ना माझ छाती दुखायली आहे सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला एक मिनिट काय बोलाव ताई हो न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला पंकजा ताई पडली की मजी कस काही खरं नाही मला इतकं बसून माझी छाती दुखायली हो स्वच्छा राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तुझ का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई ना गेल्यास मला जीव ठायचा नाही नको संपणार हा मुलाला मी संपणार आहोत तुझ का म्हणालाच मुलाला ताई इथे या जातीया काय व्हायला म्हणत नाही मला संपायचं आहे मुलाला मला राहत नाही आहे मुलाला मुंडे होते म्हणला ताई बहीण होती म्हणला ही माझी बहीण आहे पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना मला ते बघून छाती दुकाने माझी काल पासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही मान करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणत नव्हती बरोबर त्यानं घरी गेला जेवण गेला बाहेर बाहेर हिंडू गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय करता हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठ इथलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला तर मी काय सांगू न आईला काय करू काही करत आईच नाए नाए शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडे तस करावं काही नाही हो ना काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकरला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका ना मी दुःख तुम्ही पण दुःख घेऊ नका नाही हो माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच करते तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माफ, माफ करा मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा हो मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोहचते मी इकडे कामात चालत मी हा काळजी घ्या माय हो ताई हो ताई हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला काही लागलं नाही मला सांग मला はあ、うどういう意味です